सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला तालुक्यातील बोकटे येथे पश्चिमेकडून पूर्वेकडे अचानक तीव्र वादळ सुटल्याने परिसरात प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या वादळात सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी अनेक ठिकाणी झाडे पडून बोकटे गावातील हितेश दाभाडे यांचे हार्डवेअर, पोपट दाभाडे यांचे वेल्डिंग वर्कशॉप, आदित्य ॲग्रो इंजिनिअरिंगचे हे दुकाने लिंबाच्या झाडाखाली दबली गेली आहे. भाऊसाहेब दाभाडे यांच्या जनावरांचा गोठा, सुभाष काळे यांची चाळ व जनावरांचा गोठा, रावसाहेब दाभाडे यांचे जनावरांचे शेड तर अनेक ठिकाणी घरांचे पत्रे, चाळीचे पत्रे उडून गेले तर जनावरांचे गोठे भुईसपाट झाले. तसेच विजेचे अनेक पोल पडल्याने वीज पुरवठा काही काळ खंडित झाला होता. बोकटे येथील सरपंच प्रताप दाभाडे, पोलीस पाटील सुरेश दाभाडे, तलाठी भागवत मॅडम, कृषी सहाय्यक ठुबे मॅडम यांनी तातडीने बोकटे येथील पंचक्रोशीत घटनास्थळी धाव घेतली आहे व नुकसानग्रस्त भागात पाहणी करून आर्थिक मदतीसाठी पंचनामे केले. तसेच महावितरण कंपनीचे उपअभियंता पाटील, सहाय्यक अभियंता देवरे, वायरमॅन आढाव यांनी तातडीने बोकटे परिसरातील अनेक ठिकाणी पडलेले पोल काढून नवीन पोल बसवले व विस्कळीत झालेला वीज पुरवठा सुरळीत केला. तसेच नुकसानग्रस्त कुटुंबाचे सरपंच प्रताप दाभाडे यांनी पंचनामे करून घेतले व क्रेनच्या सहाय्याने दुकानावरील झाडे काढण्यासाठी मदत केली आहे. अंदरसूल उपबाजार समिती सभापती मकरंद सोनवणे यांनी बोकटे, देवळाली, दुगलगाव परिसरातील नुकसानग्रस्त ग्रामस्थांसाठी माजी मुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडे आर्थिक मदतीसाठी मागणी केली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.